आता खूप सारी ह्या मेंढीपालनात येत आहेत, तर चांगलीच गोष्ट आहे. कारण पहिल्यापासून कसं होतं की शेळीपालनाकडे म्हणजे 80% बंदिस्तमध्ये शेळीपालन होतं आणि 20% काहीतरी मेंढीपालन असं. पण आता मेंढीपालनाचा जो टक्का आहे वाढत आहे, त्याचं एकमेव कारण मी सांगतो की जेव्हापासून म्हणजे मला तर माहिती आहे की ह्या मेंढ्यांची जशी जशी आपण बारीक म्हणजे एकदम बारीक बारीक माहिती गोळा करावा लागलो आणि तेव्हापासून जसं व्हिडिओ बनवायला लागलो, खूप सारे शेळीपालन असणारे सुद्धा मेंढीपालनात येत आहे. चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही. शेळीपालन एकच कारणासाठी केलेलं होतं, म्हणजे तिला 2, 3, 4 पिल्लं मिळतील ह्या एकच कारणासाठी शेळीपालन करायचे होते लोक. आणि आता तेच मेंढीपालनामध्ये झालेलं आहे. आणि मेंढी काही खाती, शेळीपालनाला तर तुम्हाला चारा हा क्वालिटीचा लागतो, नेहमी सांगितलेलं आहे मी. शेळीपालनात चारा हा क्वालिटीचा लागतो आणि त्याच्याशिवाय शेळीपालन होत नसतं. आणि आमच्या भागामध्ये तेच मायनस पॉईंट झालं आणि आम्ही मेंढीपालनामध्ये आलो, कारण आमच्या भागामध्ये चाराच प्लसमध्ये आहेच नाही. आणि काही लोक मला अजून पण विचारतात, तुमचं चाऱ्याचं नियोजन सांग. तर बाबा चाऱ्याचं नियोजन आमच्याकडे अजिबात काहीच नाही आहे. सकाळी मुरघास, संध्याकाळी सुका चारा असतो, त्या पद्धतीनं ह्या मेंढ्या येतात. दुसरा चाराच आमच्याकडे नसतो आणि येतही नाही आणि होणार सुद्धा नाही. कारण आमचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये मक्काशिवाय दुसरा म्हणजे आमच्याकडे चारा येत नाही. आणि मक्का तोही जानेवारीच्या नंतर केला तर येतो. नोव्हेंबरमध्ये तू तिला कट केलेली आहे, आता जानेवारीमध्ये तिला पालवी येत आहे. म्हणजे आमच्याकडची चाऱ्याची अशी परिस्थिती आहे. मग अशा परिस्थिती आम्ही मेंढीपालन उत्तम आहे, कारण आपल्याला मेंढीपालनाचा चांगला जो काही चारा असतो तो चारा चांगल्या प्रमाणात मिळतो, असं काहीच नाही. आणि शेळीपालनाचा चारा आमच्याकडे नसतो. तर आता जसं जसं आमचे व्हिडिओ पाहायला लागलेत लोक, तसे तशी शेळीपालनामधले थोडे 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 यायला लागलेत, तर काहीच हरकत नाही. आणि जसे जसे मेंढीपालनात मी वैयक्तिक सांगतो, तुम्ही जसं जसं मेंढीपालनामध्ये थोडा थोडा इंटरेस्ट दाखवाल ना, तसं तसं तुमचं शेळीपालन 0% आणाल. कारण हे मेंढीपालनच त्या पद्धतीतनं आहे. कारण मेंढीपालन हे आजपर्यंत जे काय हे मेंढपाळ सांभाळत होते, आपण कोणीच सांभाळत नव्हतो, कारण की आपल्याला ह्याचं काही गणित माहीत नव्हतं. पण मेंढीपालन करायला एवढं सोपं आहे की तुमच्या शेळीपालनाचं 25% मेहनत जर ह्या मेंढीपालनामध्ये घेतली, बघा मी काय सांगतोय, शेळीपालनाची जी मेहनत घेताय त्यातली 25% मेंढीपालनात मेहनत घेतली तरी मेंढीपालन चालतं, काहीही प्रॉब्लेम होत नाही. पण शेळीपालनामध्ये तुम्हाला 100% मेहनत करावी लागते, त्याला पर्याय नसतो. आणि ही जी आता दिसतंय तुम्हाला सर्व जी उड्या मारतायत खेळतायत, त्याची दोन कारणं आहेत. आज मला पारनेरमधल्या दादांनी सांगितलं की मी त्यांना विचारलं, म्हणजे त्यांना पण माझ्यासारखं शेडवर स्ट्रक्चरवरती शेड करायचं आहे. तर त्याची एक गोष्ट आहे की त्यांना मी विचारलं की काय करायचं आहे असं स्ट्रक्चरचं शेड, तर त्यांनी सांगितलं स्ट्रक्चरवालं शेड म्हणजे मल्चिंगची शेती आणि खालचं शेड म्हणजे ग्राउंडला जी मेंढी सांभाळणं ते म्हणजे आपण नॉर्मल शेती करतो त्या पद्धतीतनं.
कधीही मल्चिंगची शेती 2 रुपये एक्स्ट्रा देऊन जाती आणि खालची शेती 1-2 रुपये कमी देते. त्या पद्धतीतनं हे आहे. आता ही जी पिल्लं उड्या मारतायत किंवा जे काय माझ्याबरोबर करतायत, हे त्याच एकमेव प्लस पॉईंटमध्ये करतायत की त्यांना जी ह्या शेडमध्ये ताकद भेटली किंवा ह्या शेडमध्ये जे काय त्यांना क्लायमेट सूट झालं, म्हणजे स्मेल वगैरे न येणं किंवा त्यांचं पोट वगैरे सुटणं नाही किंवा मातीचा काही संपर्क नाही, त्याच्यामुळे ह्या प्राण्यांची सर्व काही क्वालिटी जी आहे मागे दिसते ही ते एकमेव कारण आहे. आणि शेळी पालनातून मेंढी पालनात येणारे असे खूप सारे लोक आहेत. आमचे जालन्यामधले जे मित्रच आहेत, म्हणजे वडीलधारी आहेत, मित्र म्हणण्यापेक्षा ते वडीलधारी आहेत जालन्यामधले, ते सुद्धा शेळी पालनातनं मेंढी पालनात आलंय. आता तुम्ही म्हणाल की जालनावाल्यांना दिलं नाही मग त्यांचं नाव का सांगताय? तर दिलं की नाही दिलं ती ते वेगळी गोष्ट आहे, पण ते वडीलधारी सुद्धा शेळी पालनातनं मेंढी पालनात आलेत. आणि आज मी पहिल्यांदा सांगतोय की जालनातल्या सुद्धा आपण जे काय माझ्याकडे शेतकरी आले होते त्यांना सुद्धा आपण प्राणी दिलेलेच आहेत. आजपर्यंत आम्ही सांगितलं नव्हतं व्हिडिओमध्ये, पण जालन्यामधल्या शेतकऱ्यांना आम्ही प्राणी दिलेले आहेत, तेही आपल्याबरोबर मेंढी पालनात आहेत. आणि जेव्हा मेंढी पालन तुम्ही कराल, कोणी शेळीपालक असू द्या किंवा नवीन कोणी असू द्या, तेव्हा काय होतं की तुमच्याकडं जो चारा आहे शेळ्यांचा तो अति क्वालिटीच्या प्रमाणात शेळ्यांचा चारा असतो आणि तो जर चारा ह्या मेंढी पालनामध्ये वापरला तर 100% म्हणजे मी तर सांगतो की मेंढी पालन आमच्यापेक्षा तुमचं क्वालिटी होणार. कारण काय आहे, आमचा चाऱ्याचंच नियोजन नाही आहे, त्याच्यात असं नियोजन आहे तरीसुद्धा असं नियोजन आहे. आणि तुमच्याकडे जर शेळ्यांचा चारा जर ह्या मेंढी पालनामध्ये वापरला तर हे मेंढी पालन उत्तम क्वालिटीचं राहील. आता काही लोक काय सांगायची पहिल्यांदा की आम्ही शेळ्यांचं राहिलेलं ह्यांना खायला घालतो आणि मग मेंढी पालन करतो, का तर कचरा वेस्ट म्हणजे जो काही चारा वेस्ट होता तो ही खायची तर राहायची. पण मी तर आता वैयक्तिक सांगतो की तसं न करता ह्यांना जो काय बेस्ट चारा आहे शेळी पालनातला तसा ह्यांना चारा द्या, तुमच्या शेळी पालनासारखं हे उत्पन्न तुम्हाला देईल. आणि जर काय आपण शेळी पालनामध्ये जो तुम्ही चारा वापरता जो काय क्वालिटीचा, तो जर ह्या मेंढी पालनामध्ये दिला किंवा ह्या मेंढ्यांना दिला तर मी तर सांगतो माझ्याकडे जर 4 महिन्यामध्ये 30 किलो होत असेल ना मादी, तर तुमच्याकडे तीच मादी 4 महिन्यामध्ये 3.5 म्हणजे 35 किलो प्लस होईल. कारण चाऱ्याचा पण रोल चांगला आहे. आता काही लोक मला विचारतात की तुम्ही चारा काय घालता, तर मुरगासाशिवाय, मक्याच्या मुरगासाशिवाय ह्यांना आणि ज्वारीच्या कडब्याशिवाय ह्यांना काहीच नाहीये, तरी सुद्धा अशा पद्धतीनं ही प्राणी आहेत. आणि जर काय तुमच्यासारखा तुतीचा पाला, शेवग्याचा पाला हे जर काय चारा मी घातला ह्यांना, म्हणजे घालूच शकत नाही कधीच, कारण आमच्याकडे नोव्हेंबरमध्ये तुती कट केलेली आहे, आता जानेवारीमध्ये तिला पालवी येते. अशा पद्धतीनं वातावरण आहे की ती जरी कुणी मला जरी सांगितलं ना की अशा पद्धतीनं तुतीचं नियोजन करा किंवा मेथी घासाचं किंवा मेगा स्वीटचं, तरीसुद्धा ते होणार नाही. कारण आमच्याकडे जानेवारीच्या नंतर जे टेम्परेचर येतंय ते तुमच्याकडे पावसामध्ये टेम्परेचर असेल. मग विचार करा तुमच्याकडे पावसाळ्यात काय वातावरण असेल ते आत्ता आमच्याकडे वातावरण आहे. बाकीचे 8 महिने तर आमचं खराबच असतात.
त्याच्यामुळे आपल्याला तो काही चारा बनवता येत नाही. त्याच्यामुळे आपण जो काही एकमेव फोकस ठेवलेला आहे तो म्हणजे आपला मुरघास. मुरघासाच्या पलीकडे काय नाही. आणि मुरघास घालून सुद्धा ही अशी 3 पिल्लामधली पिल्लं जर अशी उड्या मारत असतील तर हे मेंढी पालन तुमच्या शेळी पालनाला कधीच ऐकणार नाही, हे मी सांगून ठेवतो. आणि जर काही शेळी पालनामधलं तुम्ही जर फक्त 25% यांच्यात काम केलं ना, फक्त 25%, तर 100% मी सांगतो की तुम्ही जेवढी शेळी पालनामध्ये तुम्हाला यश पाहिजे होतं तेवढंच यश मेंढी पालनामध्ये येईल. तर अशा पद्धतीनं हे मेंढी पालन असतं. आणि ह्या कोकरांचं मी तर वैयक्तिक सांगतो, पैसा खर्च होऊ द्या पण शेड मात्र असं राहू द्या. तुम्ही कितीही काही करा आणि कसंही करा, त्याच्यामध्ये हे त्या पद्धतीतनं होणारच नाही. आता हा शिवा बघू शकताय, 3 महिन्याचा होईल. मादी बघ, ही मादी बघा आणि हा शिवा बघा. आणि ही जी मागे गँग जी फिरत आहे किंवा जी नाचत आहे ना, ती ह्या शेडचा परिणाम आहे त्यांना. बाकी त्यांना म्हणजे खुराक वगैरे तसल्याचा परिणाम नसताना त्यांना जो काय हवा, जे काय फ्रेश वातावरण पाहिजे ते ह्या शेडमध्ये एकदम फ्रेश असल्यामुळे हे होत आहे. आणि अशा पद्धतीतनंच हे मेंढी पालन असतं. आणि मी वैयक्तिक सांगतो, एखाद्या शेळी पालकानं फक्त यातल्या 2-3च मेंढ्या सांभाळाव्या आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगावं शेळी पालन चांगलं आहे म्हणून. तर कधीच कुठला शेळी पालक सुद्धा मी सांगतो ना, एकदा जर असल्या ब्रीडमधल्या मेंढ्या ठेवल्या म्हणजे ज्याच्यामध्ये 2-3 पिल्लं होतात, तर नक्कीच मी सांगतो त्यांचं शेळी पालन हळूहळू बंद होईल आणि हळूहळू मेंढी पालन वाढेल. कारण आता जो आम्ही चारा ह्यांना घालतोय किंवा जो चारा फक्त अवेलेबल आहे आमच्याकडे, क्वालिटीचा नसताना सुद्धा हे अशा पद्धतीत आहे. आणि जर का तुम्ही क्वालिटीचा चारा बनवला आणि ह्यांना जर घातला तर हे आम्हाला सुद्धा म्हणजे आमचं तर काहीच नाही, तुमचं जे काय बनेल ते तुमच्या म्हणजे क्वालिटीला तोडच नसणार आहे. अशा पद्धतीनं ते तुमच्याकडे बनणार आहे. आता तुम्हाला सर्वांना वाटत असतील की आमच्याकडची पिल्लं चांगली आहे तर सर्व चांगलं आहे, पण मी तुम्हाला सांगतोय माझ्यापेक्षा ज्या काही उष्ण भाग आहे म्हणजे आमच्यासारखं वातावरण नसावं, बाकीचं तुमच्याकडे मेंढी पालन करायला एकदम अनुकूल वातावरण आहे. ज्याच्याकडे मेथी घास येत असेल ना त्याने मेंढी पालन करावं. आता आमच्याकडे मेथी घास नाही, तुती नाही, शेवरी नाही, अजिबात कुठला झाडपालावर्गीय चारा नाही, तरी सुद्धा हे मेंढी पालन अशा पद्धतीनं दिसत आहे. आणि जर काय तुमच्याकडे विचार करा असं जर असेल तर तुमच्या शेळी पालनाला सुद्धा हे ऐकणार नाही. शेळी पालन फक्त एकाच कारणासाठी लोकांनी केलं होतं की तिला 2 आणि 3, 4, 5, 6 पिल्लं होतात, पण हे सुद्धा मेंढी पालन त्याच पद्धतीनं चाललेलं आहे. त्यामुळे माणसांना एकदा का मेंढी सांभाळली तर मेंढी पालन हे चांगल्या पद्धतीनं होतं. आता बघू शकता हे 2 महिन्याचं पिल्लं आहे, आज त्याची केस कापलेत आहे, काय क्वालिटीत आहे आणि काय पद्धतीत आहे तुम्ही बघू शकता. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये वातावरण थोडंसं बदललेलं आहे आमचं, म्हणजे थोडीशी जी उबदारपणा आहे तो थोडासा वाढत आहे, तरीसुद्धा डिग्री 15-16 डिग्री टेम्परेचरमध्ये हे वातावरण चाललं आहे. त्याच्यामध्ये अशी ही सर्व पिल्लं खेळत आहेत. त्यामुळे ज्यांच्याकडे पण शेळीपालन आहे किंवा ज्यांनी कोणी शेळीपालनाचा चारा केला असेल त्यांनी फक्त अशा एक दोन मेंढ्या ठेवून पाहाव्यात. शेळीच्या ह्या मेंढीच्या पिल्लांच्या वजनामध्ये तुम्ही वजन करा किंवा शेळीचं वजन आणि मेंढीच्या वजनामध्ये कंपॅरिझन करून पहा, तर मेंढी पालन हे तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा सक्सेसफुल येईल. फक्त जाहिरात जास्त मेंढी पालनाची झाली नाही, त्याच्यामुळे आम्हाला मेंढी पालन करूसं कधी वाटलंच नाही. आम्हाला जाहिरात फक्त शेळी पालनाची जास्त प्रमाणात दिसली होती, त्याच्यामुळं लोकांनी शेळी पालन जास्त केलेलं आहे. आणि जसजसं आता मी व्हिडिओ बनवायला लागलो, माझ्याकडे येणाऱ्यातली 80% लोक शेळी पालन फेल होऊन मेंढी पालन करायला आले, अशातली लोक आहेत. तरीसुद्धा मेंढी पालन माझ्याप्रमाणे सक्सेसफुल करून दाखवतात आणि माझ्यापेक्षा क्वालिटी करतात, कारण त्यांच्याकडे चाऱ्याचा जो सोर्स आहे तो माझ्यापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांचं मेंढीपालन सक्सेस होणार आहे. आणि आमच्याकडे फक्त दोनच चारे, एक तर मक्याचा मुरघास आणि दुसरा म्हणजे ज्वारीचा कडबा, आणि पावसाळ्यामध्ये ह्यांना हरभऱ्याचं भुसकाट असतं. ह्या 2-3 गोष्टीवरतीच आपण ह्या चाऱ्याचं नियोजन करतो, याच्या पलीकडे ह्यांना चाराच नसतो. तर तुम्हाला जर शेळी पालनामध्ये जेवढा चारा आहे त्यातला थोडासा चारा ह्यांच्याकडे डायव्हर्ट करा आणि हे कधीतरी एकदा सांभाळून पहा आणि नंतर मला सांगा की शेळी पालन चांगलं की मेंढी पालन चांगलं. दोन्ही व्यवसाय चांगले आहेत, पण ह्या व्यवसायामध्ये जो काही चारा आहे तुमचा तो कमी लागतो, कमी म्हणजे सेम चारा लागतो पण क्वालिटी कमी लागते. त्या पद्धतीतनं जर केलं तर मेंढी पालन तुम्हाला कधीच ऐकणार नाही, हे मी खात्रीशीर लिहून देतो.